नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आता आजचा जो आपला विषय आहे तो मुंबईच्या रिक्षा. आपणाला महाराष्ट्रात आपलं गाव आहे, आपण इथं रिक्षा चालवतो आणि जर आपणाला आपली रिक्षा महिन्याभरासाठी आपण गावाला नेऊ शकतो का, तर आपण गावाला नेऊ शकतो. गावाला आपण ती रिक्षा नेऊ शकतो आणि त्यासाठी RTO कार्यालयातून TP permit हे काढावं लागतं. TP permit हे RTO अधिकारी मात्र देतात, हे मात्र कोणी विसरू नका. तुम्हाला परिवहन विभागात ऑनलाईनला सुद्धा ते परमिट मिळतात, QR कोडवाला आहे आणि तुम्ही ऑनलाईनला जर लोकेशन समजा आता तुमची बोरिवली RTOमध्ये रिक्षा आहे आणि तुम्हाला इमर्जन्सी परमिट आपल्या स्वतःच्या वापरासाठी आपल्या घरची 3 माणसं घेऊन आपणाला गावी जाण्यासाठी रूट परमिट म्हणायचं, त्याला आपण TP permit म्हणू. तात्पुरतं परमिट प्रति कॅलेंडर महिना, प्रति कॅलेंडर महिना याप्रमाणे मिळतं आणि आपली स्वतःची गाडी आपल्या घरची लोकं घेऊन आपल्या गावी समजा गणपतीला किंवा काही दिवाळीला किंवा आपल्या गावी कुणाचं लग्न यावं असताना आपलं कुटुंब आपलं 10-15 दिवसासाठी महिन्याभरासाठी जात असतं, तर त्या टायमाला आपण आपली गाडी शासनाकडून रीतसर परवानगी काढून रूट परमिट, समजा आता आपल्याला कोल्हापूरला जायचं आहे तर परमिशन तिथं लिहायची असते आणि कोल्हापूर पुणा मार्गे कोल्हापूर इकडे जायचं असेल.
अरे कुछ भी दो यार, ठंडा दो, ठंडा।
आणि जर तुम्हाला येताना आपल्या रत्नागिरी सिंधुदुर्ग मार्ग यायचं असेल तरी तुम्ही तसं ते रूटमध्ये टाकू शकता आणि तुम्हाला हे TP permit आपली रिक्षा महाराष्ट्राच्या बाहेर नाही, जर तुम्हाला तात्पुरता परवाना 1 महिन्यासाठी मिळतो आणि आपली जी मुंबईची रिक्षा आहे तिला मुंबई महापालिकेपुरतीच हद्द आहे. मग अनेक रिक्षावाले असेच गावी जातात, कोल्हापूरला जातात, सोलापूरला जातात, सातारला जातात आणि म्हणतात आम्हाला खंडाळ्याच्या घाटात हवालदारला पकडले की आम्ही 200 रुपये देतो. पण तुमचा जर ह्या रस्त्यानं विना परवानगी जर तुम्ही जर गेला आणि अपघात वगैरे झाला तर तुम्हाला कुठलाही इन्शुरन्सचा बेनिफिट नाही, हे मात्र तुम्ही विसरू नका. मोठ्या अडचणी येतात. कायदेशीर परवानगी तुम्हाला मिळते TP permit, हे मात्र प्रत्येक रिक्षा टॅक्सी चालकाने ध्यानात घ्यायचं आहे. आणि ज्याला कुणाला एक महिन्याभरासाठी आपल्या गावी जायचं आहे, गणपतीला जायचं आहे, दिवाळीला जायचं आहे किंवा आपल्या गावी काय 8-15 दिवसासाठी काम आहे तर आपल्या कुटुंबाला आपण घेऊ शकतो. आणि आपल्या जिल्ह्यात परवानगी काढल्यानंतर आपल्या जिल्ह्यात म्हणजे गावच्या जिल्ह्यात, समजा आता माझा सांगली जिल्हा आहे तर मी सांगली जिल्ह्यात ते रिक्षा माझी कुठेही पाहुण्यापाहिजे इकडे आपली घरचे कुटुंब आपली लोकं घेऊन जाऊ शकतो, परंतु तिथं मला व्यवसाय करता येत नाही, हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवा. TP परमिटची ही कायद्यानुसार सोय आहे आणि बरेचसेच रिक्षावाले बेकायदेशीर जातात आणि सरळ सरळ वटमध्ये बोलतात की हवालदार आम्हाला काय पकडतच नाही. कोकण साईडचे लोक जाताना म्हणतात वरखल नाक्याच्या पुढे गेले की आम्हाला 100 रुपये हवालदार खातून सोडून जातो.
पण तुम्ही परवानगी घेतल्याशिवाय, TP permit घेतल्याशिवाय तुम्ही जाऊ नका. जर कुठं आपला गाडी घोडा आहे, वाहन आहे आणि जर तिथं काय अपघात वगैरे झाला, दुर्घटना झाली तर मात्र तुम्हाला नुकसान भरपाईसाठी मोठ्या अडचणी निर्माण होतात, हे मात्र विसरू नका. आणि जर तुम्हाला गावीच जायचं आहे, आपली स्वतःची रिक्षा आहे, मग ती महाराष्ट्रात तुमची कुठल्याही जिल्ह्यातली असू द्या आणि तुम्ही मुंबईत राहतायसा तर तुम्ही TP permit काढा आणि बिंदास जावा. आणि दुसरा, विना परवान्याचा TP permit नसताना जाऊ नका. जर दुर्घटना झाली तर तुम्हाला कोणीही काही, तुम्हाला हवालदार अडवणार, तिथं 100-200 खाणार आणि तुम्ही जाणार आणि तुम्ही म्हणणार मी बिंदास फिरत असतो, हवालदार 200 खातो, एवढंच तुम्ही म्हणत असता आणि रुबाबशीर म्हणत असता, वटमध्ये म्हणत असता. पण ज्यावेळेस कायदेशीर अडचण येते त्यावेळेला मात्र मोठ्या अडचणी निर्माण होतात, हेही मात्र कोणी विसरू नका. प्रत्येकानं आपली रिक्षा जर वर्षातून एक वेळ तुम्हाला जर महाराष्ट्रात आपलं गाव आहे, गावी जर आपली घेऊन जायचं असलं, आता आपल्या कुटुंबाला घेऊन जायचं असलं, TP permit जरूर काढा, आपल्या गाडीचे पेपर अपडेट ठेवा आणि तुम्ही आपल्या गावीसुद्धा एक महिन्यासाठी गाडी घेऊन जाऊ शकता आपल्या खाजगी कामासाठी. त्यासाठी TP permit ऑनलाईनसुद्धा मिळतं किंवा तुम्ही अप्लाय केला तर RTOमध्ये सुद्धा तुम्हाला आता इमर्जन्सी परमिट हे दिलं जातं. त्यासाठी 1500 रुपये फी भरावी लागते, ती तुम्ही ऑनलाईनच भरायची आहे. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा आणि मुंबईच्या रिक्षा, ठाण्याच्या रिक्षा जर आपल्याला गावी घेऊन जायचे असतील एक महिन्यासाठी तर TP काढून तुम्ही बिनधास्तपैकी जाऊ शकता. धन्यवाद.